कसे दिसतंय बबू?
बबड्या,
कधी बघतोय बबन माझे सुंदर बबन. कसं बघतोय शंभू?
शंभू, काय बाळा,
जेबी घातली होय जेबू. तो बबड्याची मान बघा बबड्याची.
काय रे बाळा, काय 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 झालं, काय झालं, काय झालं
ब शंभूचं जास्त निरीक्षण चाललंय.
मग?
बापू
ए बाबड्या,
बाबू,
अरे गाडीवर आहे ते. चल उतरलं खांद्यावरून डायरेक्ट गाडीवर.
गाडीवर चक्कर मारायची तुला?
ती गाडी बी ओळखली त्याने, त्याला कळतंय हेच गाडी म्हणून.
आपली गाडी आहे बाबू,
बाबड्या, ए बाब्या, बाब्या,
आपली गाडी आहे काय? बघ चवा एक चवे. इथं बस, इथं इथं ये बबड्या, इथं ये बबड्या, इथं ये, इथं ये,
हुशार आहे ते, त्याच्या लक्षात पण राहतंय सारं. बाब्या, ए पिल्या, आपलीच गाडी आहे का?
इथं बस, इथं.
अरे बाळा चल इथे चल, खांद्या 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 चल, आपल्याला तिकडे जायचं अजून. अरे cat वॉक करायचं. ए राजा चल चल, हा चल की मग, कॅट वॉक कॅट वॉक चल, इथं बस.
खांद्यावर नको म्हणतो, चक्कर मारायची त्याला.
गाडीवरून त्याला माहिती, चक्कर मारले बरेच दिवस झाले ना. चल, अरे इथं बस, चल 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 चल. नाही त्याला गाडीवर चक्कर मारायची, कसलंय बघ.
उडी मार.
बबे इकडून येतो. अरे नंतर मारू, अगोदर कॅट वॉक करू. चल चल चल,
नाही म्हणते.
कसलंय बघ ते गाडी. चल जा मग इथं बस.
टाकीवर बस आपल्याच.
तो आहे का? चावी लाव, चावी लाव बाबड्या, बघ चावी लाव.
हम्म.
हा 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 बाबड्या, ए हिरो, ह्याला बघ ना कसलंय. ए ए चल उतर, सवय लागली गाडीची तर. इकडे चल चल आपलं, चल खाली खाली चल, खाली उतर. ए बाब्या, बाबड्या चल चल इकडे चल. ए बाबा चल आपलं खांद्यावर चल, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ ना, तिकडे जाऊ चल. ए बाळा काय आहे त्या, कुठं चालला? गाडीवर गाडी खाली नको, चल तिकडे नको, चल इकडे चल, आपलं गाडीकडे चल. असं फिरायला पाहिजे त्याला, नुसतं फिरायला पाहिजे बाबड्याला. हे बाब्या, हो कोण आहे रे, कोण आहे बाब्या, काय रे बाबड्या, इथं काय रा, तू काय गार्डन, तो गार्डन असलं पाहिजे याला, नाही ना बाबडू? असं फिरायला पाहिजे बाबड्याला. मग आणि किती दिवसातून, पंचवीस दिवसातून आणलं याला खाली आज. घाबर.